नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी अनवर भाई तुमचे सर्वांचे साईबाबा डेयरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा डेयरी फार्म या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेयरी फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि सोबत बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. तर पशुपालक मित्रांनो, आज आपल्या साईबाबा डेयरी फार्ममार्फत जवळजवळ दहा ते बारा गाई प्युअर एच एफ क्वालिटीच्या, टॉप क्वालिटीच्या, उच्चतम आणि उच्च प्रतीच्या टॉप ब्रीडिंगच्या गायी विक्रीसाठी आलेल्या आहे. ज्या गायांची कॅपॅसिटी वीस प्लस आहे आणि पंचवीस प्लस आहे. अशा गाया जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर तुम्ही निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला मार्केटच्या नियमाप्रमाणे कंटिन्यू सडमुखे, अंगपडी आणि दुधाची गॅरंटी मिळेल. तसेच तुम्हाला राहण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल आणि तसेच ट्रान्सपोर्टची सुविधा पण उपलब्ध करून दिली जाईल. पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर गाई खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल तर एकमेव ठिकाण म्हणजे साईबाबा डेयरी फार्ममार्फत तुम्ही व्यवहार व्यवहार करू शकता. साईबाबा डेयरी फार्ममार्फत आत्तापर्यंत हजारो लाखो व्यवहार झालेले आहे आणि पशुपालक मित्रांनो, तुम्ही पण साईबाबा डेयरी फार्ममार्फत व्यवहार करण्यासाठी येऊ शकता. तर आपला पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर. शिर्डीपासून दक्षिणेला वीस किलोमीटरच्या अंतरावर कोल्हार गाव आणि जवळच कोल्हारपासून सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर लोणी मार्केट हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे मार्केट आहे. या ठिकाणी भरपूर गाया विक्रीसाठी येत असतात. तर पशुपालक मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि गरजूवंतपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या फेसबुक पेजला आणि फेसबुक ग्रुपला जॉईन करून घ्या, कारण तुम्हाला तिथे पण व्हिडिओ बघायला मिळतील. आणि फेसबुकला पण फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा मित्रांनो, कारण आपला ग्रुप मोठा करायचा आहे. आपल्याला एक लाख शेतकरी मित्रांचा ग्रुप करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर पशुपालक मित्रांनो, या गाया तुम्ही बघू शकता, पहिल्या वेतनाच्या आणि दुसऱ्या वेतनाच्या आणि तिसऱ्या वेतनाच्या गाया आहे. त्याच्यामध्ये दोन गाया वेलेल्या आहे, तसेच बाकीच्या गाया पण गाभण आहे. आणि या गाया घेण्यासाठी पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर इच्छुक असाल तर तुम्हाला शंभर टक्के या गाया देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसेच तुम्हाला कोणत्याही जिल्ह्यातून येण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही इथे दोन तीन दिवस राहून तुम्हाला प्रवरा परिसरामध्ये आम्ही फिरवून तुम्हाला गाई खरेदी करून देण्याचा प्रयत्न करू आणि सोबत तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा एक हजार एक पर्सेंट तुम्हाला इथं उपलब्ध करून देऊ. तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तर पशुपालक मित्रांनो, आपला व्हिडिओ जरा तुम्हाला छान वाटत असेल, चॅनल जर छान वाटत असेल तर एक वेळ शंभर टक्के तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत शेअर करण्याचा प्रयत्न करा. ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची असतील त्या पशुपालक मित्रांना साईबाबा डेअरी फार्मची माहिती द्या. तर पशुपालक मित्रांनो, गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही आपल्या लोणी मार्केटमध्ये पण येऊ शकता आणि सोबत तुम्ही साईबाबा डेअरी फार्ममार्फत व्यवहार करून बघा, अनुभव घेऊन बघा. गायांची क्वालिटी आवडली आणि क्वांटिटी दुधाची जर पटली तरच साईबाबा डेअरी फार्मसोबत व्यवहार करा, नाहीतर अन्यथा व्यवहार करू नका. पशुपालक मित्रांनो, आपले व्यवहार चांगले आहे. कोणत्याही पशुपालक मित्रांची या ठिकाणी फसवणूक केली जात नाही किंवा बळजबरी करून गाई दिली जात नाही. तुम्हाला जी गाय आवडेल, जी गाय पसंत पडेल त्याच गाईचा व्यवहार केला जाईल. तर पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ खूप छान झालेला आहे आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी भावांना, पशुपालक मित्रांना जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.